ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
परमपूज्य दादाजी, आपल्या निजचरणी प्रथम वंदन करतो आणि आम्हा सर्व भक्तांच्या मनामध्ये काही शंका कुशंका असतात तर त्या आपल्या माऊलीकडे अगदी मन मोकळेपणाने मांडाव्यात या दृष्टीने आपली एक अनुज्ञा मागतो आणि आम्ही काही जे प्रश्न विचारू त्याची आपण आम्हाला जर मार्गदर्शन आपण केलं तर आम्हाला निरतिशय आनंद होईल आणि आमच्या ज्ञानाभक्ती भर पडून वर आमच्याही आध्यात्मिक शक्तीही वाढेल आणि आम्हाला त्या दृष्टीने पुढील मार्गक्रमणा करण्याच्या दृष्टीने ते मार्गदर्शक ठरेल. तरी आपली अनुज्ञा घेतो.
घ्या.
सद्गुरू अडाणेश्वरांची भक्ती ही शेवटची पायरी आहे असं म्हणतात, त्याबद्दल थोडंसं आपण मार्गदर्शन करा.
त्याला कृष्णानेच गीतेत सांगितले, यतो गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. सगळ्या भक्त्या झाल्या, जसं मुंबईला आल्यावर ब्रिटिश स्टेशन फायनल, सगळे स्टेशन झालं, तर सद्गुरू हे विश्वाचे राजे, विश्वाचे मालक, त्यांनी विश्वास निर्माण केले आणि त्यांच्याकडे जायचं. त्यामध्ये सर्व अनादी शक्ती, ज्याला अनंत नाही त्याचा उगम नाही, ही शक्ती. म्हणून ज्ञानेश्वर म्हणून हे भजुजे भजावे अनादी पुरुषाशी, अनादी पुरुष म्हणून ही सर्वश्रेष्ठ भक्ती आहे.
आता आपण दादाजी असं म्हणतो की म्हणजे प्रत्येक वेळी आपण काही जेव्हा त्याचं जर एखादं उदाहरण द्यायचं झालं तर आपण कृष्णाच्या रूपातलं जे काही घटना आहेत किंवा ज्या गोष्टी त्याबद्दल आपण त्याच्याबद्दल बोलतो. म्हणजे इथं कृष्ण ही फायनल अथॉरिटी ठरते का? म्हणजे तिथं ती
हां, कृष्ण ही फायनल अथॉरिटी नाही आहे. फायनल अथॉरिटी आमचे दादाजीच. पण आमच्या सगळ्या लोकांच्या पाहण्यात म्हणा की ऐकण्यातच कृष्ण आलेले आहेत. कृष्ण हा गुरु त्यावेळेला सद्गुरू होता. येशू ख्रिस्त हा मुलगा होता. मोहम्मद पैगंबर हा रसूल म्हणजे एजंट होता. तर कृष्णाने सांगितलं, मी सर्व आया त्यावेळी सांगितलं, म्हणून जस त्या भक्तीचा आम्ही आधार घेतो. म्हणून ज्यावेळी भक्ती म्हटलं की कृष्ण भक्तीचे, म्हणून गीतेचं 12वे अध्याय, गीतेचे काही अध्याय असतात, म्हणून आम्ही कृष्णाचं घेतो. पण शेवटी लक्षात ठेवा, कृष्णाचे देखील माणसाचं रूप आलं, मग शेवटी माणसात आला आणि त्याला एका पारध्यानं मारलं.
काही लोकांचा समज असा असतो की सद्गुरू म्हणजे एक गुरुच आहेत, पण ते चांगले गुरु आहेत, म्हणजे किंवा वरच्या दर्जाचे गुरु आहेत असंच म्हणतात. आणि मग सगळ्यांनाच आता आज बघितलं तर आपण सगळीकडेच आपल्याला स्वतःला सद्गुरू सद्गुरू अशा प्रकारचे लावले जातात.
म्हणजे असं की मी आता महात्मा आहे, सगळ्यात थोर श्रेष्ठ म्हणजे असं ते शेवटी काय स्वयंमेव मुर्गे नेता, लोकांना कळतं की काय आहे काय ते. मी स्वतःला मोठं म्हणून मोठं होतो काय, लक्षात ठेवा. कृष्णाला देखील मोठं म्हणतात, काय म्हणतात, पण शेवटी काय झालं, जेव्हा कृष्णाचा टाईम संपला त्यावेळी यश अर्जुनाचा पराभव कितीतरी झाला नंतर शेवटी फार त्रास झाला. तसं नाही, सद्गुरू की सद्गुरू, त्यांनाच मोठं समजायचं. आणि मोठे समजणारे बरेच लोक आहेत, सगळे सारखे, पण नंतर ते बाहेर पडतात.
अमृतवचन, तीर्थप्रसाद आणि महात्म्य हे का वाचावं?
अमृतवचन अगदी स्पष्ट सांगायचे, खुद्द दादांनी लिहिले आहेत, दादांची ती आहेत, म्हणून ती वाचावीत एकदा का दोनदा, मग कळतं त्याच्यात काय आहे दादांचे विचार. ते अमृतवचन म्हणजे संपूर्ण वाचन नव्हतं, एक पान वाचलं, एक वचन वाचलं तरी खरं. आणि त्याच्यावर विचार करावा, ते अंगात येणं की नाही, पण त्याच्यावर विचार करावा, काय आहे बाबा महात्म्य काय आहे हे तुम्हाला सांगायचं म्हणजे महात्म्य दादाजी गेल्यानंतर पूर्ण झालं. पण दादाजी सांगितलं होतं हे महात्म्य वाचत जा, कारण दादांची त्याच्यात शक्ती वगैरे आहे ती आपल्याला कळणार. दादांची शक्ती कशी अवतरित झाली, दादांनी काय काय केलं, नाही तर आपल्या लक्षात येणारच नाहीत की दादांनी सांगितलं स्तोत्र वाचन करा, स्तोत्र वाचन करा, काही लोकांना कशी सिद्धी झाली, काही लोकांना प्राप्ती कशी झाली, हे त्याच्यात आहे, ते म्हणून ते वाचावं, कळलं. आणि स्तोत्र तर वाचलंच पाहिजे, कारण मी तुम्हाला सांगितलं स्तोत्र म्हणजे केवळ अक्षर नाही आहेत, ती पॉवर आहे. ती वाचताना ती पॉवर तुमच्या डोळ्यातून, तुमच्या कानातून, तुमच्या सगळ्या रंध्रातून ती आत जाते, म्हणून ते स्तोत्र ही पॉवर आहे. ओम म्हणजे काय त्याचा अर्थ कोणाला कळणार नाही, तसं मुसलमानांना 726 म्हणजे काय कळणार नाही, पण ते आकडे असे आहेत की ते तुमच्या शक्ती प्रक्षेपित करत असतात. म्हणून मंत्र जे खेळ होते, पूर्वीचे जे कवी होते ते मंत्रद्रष्टे होते, मंत्र सांगितल्यावर त्याप्रमाणे पॉवर येत. म्हणून पूर्वीच्या कवी आणि आताच्या कवी ह्याच्यात फरक हाच, कवी जो की ज्याचं मंत्र सामर्थ्य जो बोलेल तो मंत्र होतो.
दादाजी, श्रीकृष्ण आणि आपले सद्गुरू दादाजी, तर दादाजींनी आपल्या निर्गमनाच्या अगोदर म्हणजे 2-3 महिने अगोदर आपल्या महात्म्यांमध्ये त्यांनी दिलेलंच आहे की ते 2-3 महिने अगोदर त्यांनी त्याची जाणीव दिली होती आणि आदल्या दिवशी उद्या मी 3:40ला जाणार अशा प्रकारचं त्यांनी तक्क्यावर लिहून ठेवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आपला देह तिथं विसर्जित केला.
हे आपण वाचतो, पण अशा प्रकारे कृष्णाने कुठं लिहिलं किंवा मी अमुक दिवशी जाणार आहे वगैरे अशा प्रकारचं लिहिलं नाही.
काहीच नाही तर काहीच नाही.
तर त्या संदर्भात आपण म्हणजे त्या दोन्हीमधला फरक हा थोडासा विशद करू शकाल का?
नाही, मी फरक असं म्हणते की लक्षात ठेवा, सद्गुरू त्याच्यापेक्षाही मोठे, श्रीकृष्णापेक्षा रामपेक्षाही मोठा सद्गुरू. याच्यावरच ओळखायचं श्रीकृष्णाला आपला डेथ कुठे आहे केव्हा माहीत नाही, सद्गुरूंना सगळं माहीत. त्यामुळे सद्गुरूने काही पावर देऊन कृष्णाला पाठवलं, काही पावर देऊन रामाला पाठवलं, फुल पॉवर नव्हत्या दिल्या, असं आमचं मत आहे.
तर दादाजी, त्यावेळी कसं की एक राम हा अवतार मानला गेला, कृष्ण हा अवतार मानला गेला. मग आता मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे जर आता सद्गुरूंचा अवतार झाला इथं, मग सद्गुरूंचा अवतार झाला, मग त्यांनी त्यावेळेला त्यांना अशा प्रकारचे म्हणजे अवतार कार्य करण्याच्या संदर्भात त्यांनी त्यांना काहीतरी अधिकार दिले होते का, किंवा अशा प्रकारे त्यांनी त्यांना काहीतरी मार्गदर्शन केलं होतं का अशा रामाना किंवा कृष्णाला?
कोणाला? राम आणि कृष्ण. हो की राम आणि कृष्णाने केलं होतं म्हणूनच ते रामाचं आता सगळं ह्यांचं दैत्यांचं हे झालं ते झालं, तेच कृष्णाने काय हे दिलं होतं मार्गदर्शन, म्हणून ते पांडव गेले. आणि त्यावेळी पृथ्वीवर अतोनात लोकसत्ता वाढली होती व लोकसंख्या वाढली होती, ती गेली. आता देखील Adaneshwar का आलेत? हे अत्यंत पृथ्वीवर अनाचार चालले आहेत. संभवामी युगे युगे. आणि ज्यावेळी वाईट लोक तो पहा, त्यावेळी त्यावेळी सद्गुरू डायरेक्ट स्वतः येणार. औरंगजेबाचं जसं झालं, मुघल सम्राट म्हणून तिथं करत आणि शिवाजींचा राग, शिवाजी हे करत होते, काय करते, शेवटी मुघल दरबार, शेवटी औरंगजेब स्वतः आला, स्वतः आला, संभाजीराजांना पकडलं आणि स्वतः इथंच मेला म्हणा. पण मग स्वतः यावं लागतं. म्हणून सद्गुरू अत्यंत कलियुगात हे झाल्यामुळे अत्यंत लोकांचं पाप वाढल्यामुळे कलियुग आले, हे सद्गुरू आले.
म्हणजे याचा अर्थ असा की राम आणि कृष्ण हे सद्गुरू नव्हते, तर ते एक अवतार पुरुष होऊन गेले असा त्याचा अर्थ.
अवतार म्हणून, अवतार म्हणून जसं आता दुकान मालकाने काय करतो, जाय तिथनं पैसे घेऊन आला किंवा तो माल आण, त्याला सगळे पावते देतो, तू चेक गेली किती पैसे पाहिजेत घे, पण तो मालक होत नाही. तो फार पॉवरफुल असतो. इनफॅक्ट तो त्या भागाचा मालक कुठे पुढे दिल्लीला असतो किंवा इंग्लंडला असतो, तुला काय काय तरी कर.
म्हणजे त्याचा अर्थ असा आपण आजच्या याच्याप्रमाणे घेऊ शकतो की सद्गुरूंनी त्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली होती अशा प्रकारचं.
असं पॉवरफुल मी म्हणतो. मी तुम्हाला गंमत सांगतो की काही काही असे असतात. शिवाजी महाराज छत्रपतींना ज्यावेळी पकडण्यात आलं त्यावेळी काय वाटत असेल त्यांना? पण त्यांनी ओळखलं आता हा मला मारणार, त्यामुळे ते गेले कसे? दक्षिणेत जायचं आपल्याला म्हणून ते उत्तरेकडून गेले. हे सगळे सद्गुरूच त्यांना दिले. पन्हाळ्याला बाजीप्रभू आता येणार आणि हे करणार. आणि बाजीप्रभूंना सांगितलं तुम्ही जा, तुम्ही बोललात तुमची ही मी पाचवी फेरी आली की मी प्राण सोडणार. हे कसं वाटतंय तुम्हाला? हे दैवीच आहे. सर्वसाधारण माणसाला येईल काय? तर ही सद्गुरू काही काही लोकांनी शक्ती देहात बहाल करतात. अलेक्झांडर इथं आला, ते कसं? चंगीज खान आला, काही काही लोकांनी सद्गुरू शक्ती बहाल करतात, पण ते सद्गुरू नव्हेत. अकबरला ते नव्हे. महात्मा गांधी मोठे होते, त्यांना सद्गुरूंनी शक्ती दिली आहेत, पण महात्मा गांधी सद्गुरू नाहीत. सद्गुरू हे काय आहे की तुमचं दुःख बरं करतात, तुम्ही राग, हे सद्गुरू सर्व पॉवरफुल सर्वंकष, हे मोठे लोक, पण त्यांना नाही. पॉवर ऑफ अटर्नीला कर्ज माफ करण्याची परवानगी देतात काय? एकदा असं झालं होतं बरोडा महाराजांच्या वेळेत रजनी पामदत्त म्हणून पामदत्त कोण कोण सेक्रेटरी होता, त्याला नाही, त्याने मी मंत्री किंवा काही नाही बोलतो, त्याने एकदम पैसे माफ केले. बरोडा महाराज तुम्हाला माफ करण्याचा अधिकार नाही. सद्गुरू पॉवर देतात प्रत्येकाला. आता मग काही लोकांना कमी पॉवर देतात, काही लोकांना अगदीच पॉवर येते. मग काही लोक त्यातल्यात महाराज समजतात, मोठे समजतात. पण सद्गुरू की सद्गुरू, आणि ते युगायुगाने येतात.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.